A B K news twenty four, आवाज जनतेचा.
वाशीम जिल्हा परिषद आणि चारही पंचायत समितीवर प्रशासक नेमण्याचा मार्ग राज्य शासनाच्या आदेशानुसार मोकळा झाला आहे. कारण सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कार्यकाळ संपणार आहे. ग्रामविकास विभाग, बांधकाम भवन, पंचवीस, मर्झबान पथ, फोर्ट, मुंबई चारशे शून्य शून्य एक, दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस, आदेश क्रमांक झेड पी ए दोन हजार पंचवीस, पद क्रमांक शून्य दोन परा एक, ज्या अर्थी सोबतच्या परिशिष्ट अ मधील नमूद शून्य सहा जिल्हा परिषदा यात यापुढे ज्याचा निर्देश उक्त जिल्हा परिषदा असा करण्यात आला आहे, चा कार्यकाळ अनुक्रमे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस, दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि दिनांक रोजी संपुष्टात येत आहे. यामुळे जिल्हा परिषदांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि विषय समित्यांचे सभापती आणि उक्त पंचायत समित्यांचे सभापती, उपसभापती आणि सरपंच समितीचे उपसभापतींची पदे एकाच वेळी रिक्त होत आहेत. राज्य निवडणूक आयोगाने दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार बावीस आणि दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या पत्रात नमूद केले आहे की जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका विहित कालमर्यादेत घेणे शक्य नाही आणि राज्य शासनाला विनंती केली आहे की संबंधित जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांवर प्रशासकाची नियुक्ती करावी अशी शिफारस केली आहे. निवडणूक आयोगाने राज्यातील जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका अद्याप जाहीर करण्यात आल्या नाहीत. त्याआधी आता महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन एकोणीसशे बासष्टचा महापाच मधील कलम एक्क्याण्णव आणि पंच्याहत्तर ब या कलमान्वये प्राप्त अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनद्वारे उक्त जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना संबंधित उक्त जिल्हा परिषदांच्या सर्व अधिकारांचा वापर करण्यासाठी आणि त्यांची सर्व कर्तव्य पार पाडण्यासाठी आणि उक्त जिल्हा परिषदांतर्गत उक्त पंचायत समित्यांचे संबंधित गटविकास अधिकारी यांना संबंधित उक्त पंचायत समितीचे सर्व अधिकारांचा वापर करण्यासाठी आणि त्यांची सर्व कर्तव्ये पार पाडण्यासाठी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि विषय समित्यांचे सभापती तसेच पंचायत समितीचे सभापती, उपसभापती आणि सरपंच समितीचे सभापती यांची पदे निवडणुकीद्वारे भरले जातील तोपर्यंत प्राधिकृत करीत आहे. राज्य सरकारने काढलेल्या या निर्णयामुळे आता जिल्हा पंचायत राजव्यवस्थाला गुंडाळून ठेवून येथे अधिकारी यांचे राज येणार आहे हे मात्र खरे. चौकट जिल्हा परिषद वाशिम पहिल्या बैठकीचा दिनांक सतरा एक दोन हजार वीस वाशिम जिल्हा परिषद अस्तित्वात आली होती आणि तो जिल्हा परिषदेचा कार्यकाळ दिनांक सहा एक दोन हजार पंचवीसला समाप्त होणार आहे. तर वाशिम जिल्ह्यातील पंचायत समिती वाशिम, मालेगाव, रिसोड, कारंजा, मानोरा आणि मंगरुळपीर यांच्या पहिल्या बैठकीचा दिनांक सोळा एक दोन हजार वीस होता. त्यामुळे पंचायत समितीचा कार्यकाळ दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस समाप्त होईल आणि त्यानंतर आता जिल्ह्यामध्ये प्रशासकीय कारभार सुरू होणार आहे.
प्रतिनिधी विठ्ठल भागवत, मालेगाव.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.